तुतारी वाजवून लग्नपत्रिकांचे वाटप. बलदेव चोपडेंकडून मुलाच्या लग्नाचं जिल्हाभर वाजत गाजत आवतन. पत्रिका वाटत फिरू नका, त्या व्हॉट्सअपवरच सेंड करा असा सोशल मेसेज वैचारिक क्षेत्रातून दिला जात असताना भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष तथा शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख व जिल्हा परिषदेचे माजी सभापती बलदेवराव चोपडे यांच्याकडून त्यांचा मुलगा आदित्य याच्या लग्नाची निमंत्रण पत्रिका दोन तुताऱ्या वाजवून कुंकू लावत औक्षण करून जिल्हाभर अनेक घरी वाटल्या जात आहेत. पत्रिका वाटपाचा हा अफलातून प्रकार लोकसभेच्या धामधुमीत राजकीय चर्चेचा विषय ठरतो आहे. बलदेव चोपडे हे BULDHANA जिल्ह्यातील घाटाखालचे पहिले शिवसेना जिल्हाप्रमुख होते. नंतर ते काँग्रेसमध्ये आल्यावर जिल्हा परिषदेचे अर्थ व बांधकाम सभापती बनले. आता ते भारतीय जनता पक्षात असून जिल्हा उपाध्यक्ष आहेत व मलकापूर विधानसभा मतदारसंघासाठीचे दावेदार ते आहेत. त्यांचा मुलगा आदित्य याचा शुभविवाह येत्या एक एप्रिल रोजी संतनगरी शेगावात होत असून ती लगीनघाई चोपडे परिवारात सुरू आहे. शिवसेना, काँग्रेस व भाजपा या तीनही पक्षांनी आतापर्यंत तरी बलदेवराव चोपडेंना आमदारकीच्या तिकिटासाठी एप्रिल फुलच बनवले आहे. त्यांच्यासोबतचे घाटावरचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांचे नाव आता शिवसेना ठाकरे गटाकडून BULDHANA लोकसभा मतदारसंघासाठी सुरू आहे. मात्र बलदेवरावांचा राजकीय बँडबाजा अजून वाजायला तयार नाही. असे असले तरी त्यांच्या घरी त्यांच्या मुलाच्या लग्नाचा बँडबाजा मात्र वाजणार आहे. त्यासाठी ते तुताऱ्या घेऊन निमंत्रण पत्रिका जिल्हाभर वाटत आहेत. वास्तविक तुतारी वाजवणारा माणूस हे राष्ट्रवादी पवार पक्षाचे निवडणूक चिन्ह आहे. तोच तुतारी वाजवणारा माणूस बलदेवरावांच्या सोबत असल्यामुळे हा राष्ट्रवादी पवार गटाचा प्रचार चालू आहे की काय अशीही शंका येत आहे. पण ते लग्नाचे निमंत्रण आहे तुतारीच्या निनादात.
हां, चला आतमध्ये आतमध्ये.
चिल्लर पैसे वीस, दहा, पंचवीस असतील.
हं, काढा पत्रिका बंद. बाई, थोडी इकडे सर.
ये ये समोर इकडे घ्या.